काहीच दिवसापूर्वी युपीमध्ये घटना घडली होती. घटना घडली होती, बायकोच्या प्रियकरानं नवऱ्याचे पंधरा तुकडे करत ड्रममध्ये भरले आणि हा ड्रम सिमेंटने सील करण्याचा प्रयत्न केला. अशाच प्रकारची थरारक घटना पुण्याच्या लोणी काळभोरमध्ये देखील घडली आहे. काय घटना घडली आहे? जो कोणी रवींद्र आहे, रवींद्र काळभोर हा नवरा आहे आणि या नवऱ्याचे नवऱ्याची जी काही बायको आहे, त्या बायकोचा प्रियकर रात्री अकरा वाजता याच पलंगावरती येतो. या पलंगावरती रवींद्र झोपलेले आहेत आणि या पलंगावरती त्या बायकोचा प्रियकर रात्री अकरा वाजता येतो. जे शेतामध्ये आपण फावडं वापरतो त्या फावड्यानं डोक्यावरती वार करतो आणि डोक्यावरती वार करताच रवींद्र जाग्यावरतीच मृत्युमुखी पडतो. हा जो काही या बेडवरती, या पलंगावरती रक्ताचा थरार तुम्हाला बघायला मिळतोय. वरी रक्त सांडलंय, खाली रक्ताचे चिळकांड्या तुम्हाला उडताना दिसत आहेत. रवींद्र याच ठिकाणावरती ओरडत होता, मला वाचवा, मला वाचवा, परंतु वाचवायला कोणी आलेलं नाही. कारण ही वस्ती लोणी काळभोर पोलीस स्टेशन पासून तीन ते चार किलोमीटर आतमध्ये आहे. या वस्तीला धनगर वस्ती म्हणून ओळखलं जाते आणि आसपास कमी कमी घरं तुम्हाला बघता बघताना मिळत आहेत. आठ ते नऊ वाजता ही वस्ती पूर्णपणे शांत झोपलेली असते आणि अकरा वाजता गोरख अकरा वाजता येतो आणि फावड्यानं वार करत डोक्यामध्ये वार करतो आणि या रवींद्रचा जागेवरतीच मृत्यू होतोय. या प्रेम प्रकरणातून एवढ्या मोठ्या मोठ्या घटना आता पुण्यामध्ये देखील होताना दिसत आहेत. युपीमध्ये, बिहारमध्ये या घटना आपल्याला ऐकायला मिळाल्या होत्या, परंतु अशाच प्रकारची घटना पुण्याच्या लोणी काळभोरमध्ये घडली आहे. आपण ज्या वेळेस स्थानिकांना काही प्रश्न विचारले, स्थानिकांनी माहिती दिली की जो कोणी आरोपी गोरख आहे, या गोरखचा कुठलाही क्रिमिनल बॅकग्राऊंड या अगोदर नव्हता. तो पण एक साधा आणि सिंपल शेतकरीच होता, परंतु प्रेमाच्या या सगळ्या गोष्टींमधून हा मर्डर त्याच्या हातून आता घडलेला दिसतोय. या आरोपीला कुठेतरी पश्चाताप देखील होताना दिसतोय, परंतु हा मर्डर त्यांनी केवळ आणि केवळ प्रेमापोटीच केलाय असं आता समोर येताना तुम्हाला दिसतंय. हा हाच तो बेड आहे, हाच त्या बेडच्या खाली रक्ताच्या पिचकाऱ्या आहेत, ज्या रक्ताच्या पिचकाऱ्या रवींद्र काळभोरच्या आहेत. तो याच बेडवरती ओरडत होता, मा वाचवा वाचवा, परंतु त्याच रवींद्रची बायको त्या प्रियकराला साथ देत या सगळ्या प्रकारामध्ये मर्डर करण्यामध्ये त्याची बायकोचा हात होता. बरोबर, परत त्याचमुळं कोणीही त्याला वाचवायला आले नाहीये आणि बायको आणि प्रियकराने मिळून या रवींद्रचा याच बेडवरती मर्डर केल्याची घटना या लोणीच्या काळभोरमध्ये घडली. आपण बघतोय की पुणे पोलीस केवळ आणि केवळ तीन तासामध्ये येत आहेत आणि तीन तासामध्ये आरोपीचा उलगडा करतायत, आरोपींना अटक देखील करतायत. पुणे पोलिसांच्या या कार्याला देखील खऱ्या अर्थानं आपण सलाम केला पाहिजे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न पडतोय या आपल्या कायद्यामध्ये कायद्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक कॉग्निजेबल क्राईम आणि नॉन कॉग्निजेबल क्राईम. म्हणजेच काय तर दखलपात्र गुन्हा आणि अदखलपात्र गुन्हा. हे जे अदखलपात्र गुन्हे असतात ना, हे देखील इतके भयानक असतात, फक्त ते कायद्याच्या रेषेमध्ये बसतायत आणि कायद्यामध्ये ते अदखलपात्र आहेत म्हणून पोलीस याच्यामध्ये दखल घेत नाहीयेत.
या सगळ्या गोष्टींवरती अदखलपात्र जरी गुन्हा असेल तरी पोलिसांनी थोडंसं लक्ष घातलं तर असे मोठे मोठे दखलपात्र गुन्हे, एवढे भयानक गुन्हे हे घड घडणार नाहीत किंवा त्यांच्यावरती आपण रोख लावू शकतो. फक्त पुणे पोलिसांनी किंवा महाराष्ट्र पोलिसांनी जर अदखलपात्र गुन्हे असतील तर त्यांच्यावरती थोडीशी काळजीपूर्वक काम करून किंवा त्या गुन्ह्यांना कसं आपल्याला रोखता येईल याच्यावरती त्यांनी काम करणं गरजेचं आहे. आपण तो बेड बघितला, ज्या बेडच्या खाली ब्लड सांडलेला दिसते. दोन उशा या उशी खाली घेतलेल्या होत्या, दोन उशा त्यांच्या डोक्याखाली त्यांनी घेतल्या होत्या. याच उशा, याच बेड आणि हेच ते रक्त आपल्याला किती ही घटना भयानक होती हे घटनेचं चित्र आपल्या डोळ्यासमोर आणून देते. मित्रांनो, पुण्यामधील लोणी काळभोरमध्ये हे प्रकार घडलाय. आपण या घटनेबाबतीत जी काही अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येऊ. मी मेघराज गवारे, तुम्ही बघताय क्रांती न्यूज. धन्यवाद.